अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत गुरु आपल्याला कसे वाचवतात आणि गुरूंची आपल्यावरती कृपा कशी असते. तर चला आपण गुरुकृपा कशी असते या व्हिडिओला सुरुवात करूया. आयुष्यात येणारी अनेक संकटे आयुष्यात येणारी अनेक संकटे आपल्या नकळत टळून जातात. ते टळलेले संकट म्हणजे गुरुकृपा. गाडीवरून जाताना कोणाचा तरी धक्का लागून पडता पडता आपण स्वतःला सावरतो, ते सावरणे म्हणजे गुरुकृपा. एक वेळचे जेवणाचे वांदे असताना एक वेळचे जेवणाचे वांदे असताना मिळालेले दोन वेळचे पोटभर जेवण म्हणजेच गुरुकृपा. कोसळल्याला दुःखरूपी कोसळलेल्या दुःखरूपी डोंगराला पेलण्याची जी ताकद आपल्याला निर्माण होते ती ताकद म्हणजे गुरुकृपा. आता सर्व संपले असे वाटत असताना आता सर्व संपले असे वाटत असताना पुन्हा उठून विश्व निर्माण करण्याची नवी उमेद उत्पन्न होते, ती उमेद म्हणजेच गुरुकृपा असते. अडचणींमध्ये सर्व साथ सोडून गेले असताना अडचणीमध्ये सर्व साथ सोडून गेले असताना तू लढ आम्ही आहोत सोबत, तू लढ आम्ही आहोत सोबत, हे गुरुबंधूंचे शब्द म्हणजे गुरुकृपा. पैसा, गाडी, बंगला मिळणे पैसा, गाडी, बंगला मिळणे म्हणजे गुरुकृपा नव्हे. ते नसताना आयुष्यात असलेले समाधान म्हणजे गुरुकृपा. गुरु आपल्याला आपल्याला माहीत नसताना सुद्धा आपल्याला वाचवतात, ते म्हणजे आपले गुरु. प्रत्येक वळणात कुठेतरी आपण चुकत असताना एक कुणीतरी येऊन नवीन ऊर्जा निर्माण करणं केली, त्याला गुरुकृपा हेच म्हणतात. कधी आपण पडलो, पडता पडता वाचलो म्हणजे गुरुकृपा असते ती. तर गुरुकृपा आपल्याला समजलेली आहे आणि या व्हिडिओला गुरूंचा आशीर्वाद समजून सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ असं जप करा आणि जप करत राहा.